नमस्कार, मी मोहन दहिकर, पोलीस अधीक्षक, sindhudurg जिल्हा. येत्या काही दिवसातच आपण लोकशाहीच्या उत्सवाला सामोरं जात आहोत. sindhudurg जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांपैकी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका 7 फेब्रुवारी रोजी येऊ घातल्या आहेत. त्याच पद्धतीने 9 फेब्रुवारीला संपूर्ण निवडणुकांची मतमोजणी होणार आहे आणि याच कालावधीमध्ये म्हणजे 9 तारखेला आपल्या आराध्य दैवत श्री देवी भराडी मातेचे वार्षिक जत्रोत्सव देखील आहे. अशा वेळेला निवडणुकांमधली कायदा व सुव्यवस्था तसेच या जत्रेकरिता मोठ्या प्रमाणावर येणाऱ्या भाविकांची संख्या लक्षात घेता कायदा व सुव्यवस्था राखणे, गर्दी नियंत्रण ठेवणे, संरक्षित व्यक्तींना सुरक्षा देणे आणि एकंदरच दोन्ही उत्सव सुरळीत पार पाडण्याच्या दृष्टीनं पोलीस विभाग अतिशय सतर्क आहे, सक्षम आहे. या दृष्टीनं वेगवेगळे दिशानिर्देश देखील दिले गेलेले आहेत. माझी सर्वसामान्य सिंधुदुर्गवासियांना तसेच येणाऱ्या भाविकांना विनंती असेल की आपण कृपया शासनाकडून किंवा प्रशासनाकडून जे काही दिशानिर्देश दिले जातात रस्ता वाहतुकीसंदर्भात, गर्दी नियंत्रणासंदर्भात किंवा इतर सर्व खबरदारी संदर्भात, त्या सर्वाचं पालन करावं. काही अफवा असल्यास त्या कृपया अफवांवर विश्वास ठेवू नका. पोलीस नियंत्रण कक्षाला आपण कॉल करू शकता, खात्री करू शकता आणि प्रशासनाला सहकार्य करून आपण हा वार्षिक उत्सव जत्रोत्सव सुरळीत पार पाडू शकतो. धन्यवाद.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी kokan Express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.